बोला.
आज आपल्या शिल्लेगाव या ठिकाणी ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराच्या भ्रष्टाचार खूप झालेला आहे. कारण की आत्तापर्यंत असं कधी झालं नाही, एवढ्या ग्रामपंचायती झाल्या आत्तापर्यंत कधी झाले नाही. सगळे एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं, विरोधी असेल म्हणजे असा विरोध झालाच नाही, सगळे एकत्र आले. पार्ट्या किती झाल्या असेल पण सगळे एकत्र येऊन काम करत होते. पण यावेळेस ही ग्रामपंचायत अशी झाली की पाच साडेचार वर्ष झाली, साडेचार वर्ष आता आम्ही का बोललो नाही का त्यावेळेस काही कामं नव्हते, नंतर कामं झाले.
अयशस्वी ठरली.
बिल ज्यावेळेस बिल समोर आले त्यावेळेस आम्हाला कळालं. लहान मुलाचा शाळा आहे, आपण ज्या शाळेला आपण विद्यालय म्हणतो तिथून मुलं घडतात, मोठे होतात, नोकरीला लागतात. त्या मुलाच्या लहान मुलाच्या अंगणवाडी शाळेमध्ये इतका अडीच लाखाचा म्हणजे बिल उचलून घेतलेलं आहे. आणि तिथं बघितलं, आम्ही गेलो, विचारपूस केली तर तिथं कोणत्याही प्रकारचं सामान साहित्य आलेलं नाही. त्यांनी सरळ सांगितलं काहीच आलेलं नाही आणि आम्हाला माहीत पण नाही. म्हणजे त्यांनी सरळ सरळ यांनी हे सांगितलं की हा आम्हाला काहीच माहीत नाही याच्यातलं. आणि अडीच लाख रुपये असं एक बिल आहे, त्या बिलामध्ये सगळं काही आहे,
आता
दलित वस्तीमध्ये दोन लाख.
सर्व बिल.
आपण शिल्लेगाव ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये जो अपंग निधीसाठी चेक दिला होता आपला, ते काय काय अडचण त्याची नेमकं?
त्याचं दोन वेळेस बँकेला लावला, बँकेत त्यांनी सांगितलं बॅलन्स नाही आहे. एक वेळेस आपले चेकवरले बाउन्स बाउन्स झाले पैसे कटले दीडशे रुपये. त्याच्यानंतर डायरेक्ट जे अकाउंट होतं आपलं ते अकाउंटला जमा केले, तर दोन वेळेस तो वापस दिला डायरेक्ट.
आणि
आणि पाच टक्क्याचा निधी तो पाच वर्षापूर्वी एक रुपया न दिलेला. आता फक्त काल पंधरा ऑगस्टाची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये मुद्दा उपलब्ध झाल्यामुळं त्याने ते हजार हजार रुपयाचे चेक दिला, त्या चाळीस लोकांचे वीसच लोकांना दिले, वीस लोकांमधले बी दहा लोकांचे पैसे आले.
तुम्ही या संदर्भात ग्रामसेवकला कळवलं होतं का खात्यात पैसे नाही म्हणून?
फोन लावला त्यांना तर दोनदा तीनदा ते म्हणे पैसे टाकेले तुम्ही जमा करा.
सायकल
ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराच्या बाबतीत आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत आणि बोगस कामं शिल्लेगावमध्ये झालेले आहे. काही कामं झालेले नसताना त्याचेही पैसे लाटलेले आहेत आणि काही सगळे जे कामं झाले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत. त्यांचा निधी त्यांनी बोगस कामं दाखवून लाटलेला आहे. या आम्ही वारंवार अधिकाऱ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. आतापर्यंत चार ते पाच प्रकारचे अर्ज आम्ही अधिकाऱ्याला दिले. कलेक्टर साहेब असतील, सी ओ साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, तालुका दंडाधिकारी साहेब असतील, पोलीसला पोलीस स्टेशनला पण दिला आहे. आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना पूर्व सूचित करून आम्ही आजचं हे टाळे ठोक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला न्याय मिळण्यासाठी, जनतेला गावातल्या न्याय मिळण्यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, पुढची येणारी पंचायत ही पारदर्शक असावी या उद्देशाने हे आमचं आंदोलन होतं आणि या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टी नियमबाह्य केलेल्या आहेत.
या ठिकाणी जे अपंग निधी अ, दिला होता ग्रामपंचायतनी, ते एका दिव्यांग माणसाला चेक दिलेला आहे, परंतु तो बँकेत वटलेला नाही.
हा,
त्या बाबतीत आपण काय सांगाल?
त्या बाबतीमध्ये बँकेत बॅलन्स नसल्यामुळे तो चेक परत आलेला आहे. बँकेने त्याच्यात नो बॅलन्स एंट्री मारून तो चेक वापस केलेला आहे. त्या
आणखी आपलं जो इथं काय गैरकारभार झाला असं तुम्ही म्हणता, तर कोणत्या कोणत्या कामामध्ये गैरकारभार झाला?
गैरकार कारभार म्हणजे अंगणवाडीच्या साहित्य न खरेदी करता एक वर्षापूर्वीच अंगणवाडीच्या साहित्याची रक्कम काढलेली आहे आणि आम्हाला सांगतात की बा ऑर्डर दिलेली आहे, साहित्य आलं नाही.
आणि ड्रेनेज लाईनच्या कामाचा
ड्रेनेज लाईनचं हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, वारंवार फुटत आहे. गावात दूषित वातावरण, दूषित वास त्या ठिकाणी येतो. आम्ही वारंवार लेखी निवेदनं देऊन सुद्धा ती दुरुस्ती झाली नाही. ड्रेनेज लाईनची चौकशी झाली नाही.
आपण टाळे ठोको आंदोलनाचा जे निवेदन दिलं ते कोणाला दिलं होतं?
टाळेटोक आंदोलन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, शिओ साहेब आणि तालुका दंडाधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब, पाणी पुरवठा अभियंता आणि पोलीस स्टेशन शिल्लेगाव या सर्व अधिकारी लोकांना निवेदन देऊन सुद्धा ते आज या ठिकाणी हजर नाहीये. म्हणून शेवटची वेळा आम्हाला टाळे ठोका आंदोलन करण्याची ही वेळ आहे.
आता हे जे टाळे ठोकलेले आहे ग्रामपंचायतला, अं, हे समजा आपण कधी उघडणार टाळे?
हे टाळे अधिकारी आल्यानंतर आम्हाला लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्हाला चौकशी करण्यात येईल असं पारदर्शक असं आश्वासन आम्हाला लेखी पाहिजे, त्यानंतर आम्ही ते टाळे उघडणार.